सर, उद्या वरळीमध्ये राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे विजयी मेळावा घेतात, या संदर्भात काय आपलं मत?
नाही, नक्की जरूर त्यांनी विजयी मेळावा घ्यावा. आम्ही घेतलेल्या निर्णयाचा त्यांना विशेष आनंद झालेला दिसतो आहे. पण याच्या पाठीमागची भूमिका देखील त्यांनी लक्षात घेतली पाहिजे. कमिटी तयार करणारे ते, त्या कमिटीमध्ये आपल्या उपनेत्याला टाकणारे ते, त्या कमिटीचे रिकमेंडेशन की पहिलीपासनं 12वीपर्यंत हिंदी सक्तीची करा, कॅबिनेटमध्ये घेणारे ते, कॅबिनेटचा निर्णय करणारे ते, निर्णयावर सही करणारे ते, मिनिट्सवर सही करणारे ते, आणि आता विजय मेळावा घेणारे तेच. मला असं वाटतं मराठी माणसाला हे लक्षात येतं कोण दुटप्पी आहे. हे दुटप्पी धोरण आहे. आमचा विषय पक्का आहे. आम्ही समिती केली आहे. जे मराठी मुलांच्या हिताचं असेल तो निर्णय आमची समिती देईल आणि तो निर्णय आम्ही मान्य करू. कोणाचाही दबाव आम्ही मान्य करणार नाही. या ठिकाणी मराठी मुलांच्या हिताचं जे असेल तेच महाराष्ट्रामध्ये होईल आणि तोच निर्णय, विद्यार्थ्यांच्या हिताचा निर्णय आम्ही घेऊ.